अमावस्या श्रावणाची आले घेऊन सणाला, कृषीवर आनंदाने सजवितो हो बैलाला. हो, तुम्ही बरोबर ओळखलात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळा सणाविषयी माहिती पाहणार आहोत. पोळा हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. याला पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतात. यंदा पोळा चौदा सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर हा बैल पोळ्यांचा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. हा दिवस बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण म्हणजेच आवतन देण्यात येते. आवतन घ्या, उद्या जेवायला या असे म्हटले जाते. बैलपोळ्याच्या दिवशी त्यांना नदीवर नेऊन आंघोळ घालतात व चरायला देऊन घरी आणतात. बैलांचा गोठा स्वच्छ करण्यात येतो. घरातील सुवासिनी बैलांची विधिवत पूजा करतात. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे त्याचा साजशृंगार खरेदी करतात. या दिवशी बैलांच्या खांद्याला मान जिथे शरीराला जोडली असतो तो भाग हळद व तुपाने किंवा तेलाने शेकतात. याला खांद शेकणं अथवा खांड शेकणं म्हणतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल म्हणजे पाठीवर घालायची शाल, सर्वांगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेकड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, आवऱ्याची दोरी जी असते ती, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. बैलाची निगा राखणाऱ्या म्हणजे बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येतात. पोळ्याच्या मिरवणुकीत भाग घेतात. गावाच्या सीमेजवळच्या शेतावर आकरावर आंब्याच्या पानाचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणादिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या म्हणजे पोळ्याची गीते म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर मानवाईक, ज्याला गावात मान आहे तो गावचा पाटील किंवा श्रीमंत जमीनदार तोरण तोडतो व पोळा फुटतो. बैलांच्या शर्यती आयोजित केल्या जातात. ज्याच्या जोडीला सर्वात चांगले तयार केले असेल त्या जोडीला पारितोषिक दिले जाते. बैल मारुतीच्या देवळात नेतात व घरी निघताना बैलांना घरोघरी नेल्या जाते. तेथे आयाबाया बैलांची पूजा करतात. बैल नेणाऱ्यास बोजारा म्हणजे पैसे देण्यात येतो. वर्षभर शेतात शेतकऱ्यासमवेत बरोबरीने राबणाऱ्या बैलाप्रती एक दिवस उत्तरायी होण्याची संधी म्हणून पोळा या सणाकडे आपण पाहतो. पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपराप्रमाणे हे उत्सव आजही गावागावामधून साजरे होताना आपल्याला दिसतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.